प्रभाग क्रमांक बारा येथे भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन. शिवाजी त्र्यंबक गांगुर्डे, माजी स्था- स्थायी समिती सभापती तथा नगरसेवक, नाशिक मनपा आणि रवींद्र शिवाजी गांगुर्डे, भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर मध्य मंडळ सरचिटणीस यांच्या वतीनं एकूण तीन हजार पाचशे रुपयांच्या आरोग्य तपासणीचं शिबिर पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजेपासून गणपती मंदिर, महात्मानगर क्रिकेट ग्राउंड, नाशिक येथे आयोजित करण्यात आलं. या शिबिरामध्ये डोळ्यांच्या तपासणीसह मोफत चष्मे वाटप आणि महिलांसाठी स्तन कर्करोग तपासणी तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या रक्तातील सर्व घटक तपासणी, रक्तदान तपासणी, रक्तदाब तपासणी, रक्तातील साखर तपासणी, रक्तातील कोलेस्ट्रॉल तपासणी, डोळ्यांचा मोतीबिंदू, काचबिंदू यांच्या तपासण्यांसह दातांच्या तपासण्यांमध्ये दातांची सफाई, दातांमध्ये सिमेंट भरणे, दातांची पॉलिश इत्यादी सर्व तपासण्यांना प्रभाग क्रमांक बारा येथील ज्येष्ठ नागरिक आणि महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन शिबिराचा लाभ घेतला. या प्रसंगी नाशिक मध्यच्या आमदार देवयानीताई फरांदे, प्रशांत जाधव, भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष स्वातीताई भामरे, माजी नगरसेविका वसंत उशीर, भाजपा मध्य मंडल अध्यक्ष रंजन ठाकरे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष संगीताताई जाधव, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष राजेश आढाव, उपाध्यक्ष नाशिक महानगर महेश सकपाळ, समर्थ युवा फाउंडेशनचे मेडिकल व्यवस्थापक यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरासाठी महाराष्ट्र नॅशनल गॅस लिमिटेड आणि समर्थ युवा फाउंडेशनचे अध्यक्ष राजेशजी पांडे यांचं देखील सहकार्य लाभलं.
भागामध्ये आमचे लोकप्रिय नगरसेवक शिवाजी गांगुर्डे यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने ह्या ठिकाणी भव्य असं आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आमचे राजेश पांडे यांच्या संस्थेच्या माध्यमातून एक मेडिकल व्हॅन जी आहे ही नाशिककरांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही अतिशय अद्ययावत अशी व्हॅन आहे. त्याच्यामध्ये लोकांचे डोळे तपासणे, त्यांना मोफत चष्मे देणे, दातांच्या ट्रीटमेंट करणे, सोनोग्राफी, मेमोग्राफी आणि रक्त तपासण्या ह्या सगळ्याच पद्धतीची इक्विपमेंट इक्विपमेंट जे आहेत ही ह्या मोबाईल व्हॅनमध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या सगळं तप सगळ्या सर्व पद्धतीच्या तपासण्या करून घेण्यासाठी ही व्हॅन जी आहे खूप उपयुक्त ठरत आहे. आज आमच्या महात्मानगर परिसरातील सर्व नागरिकांनी ह्याला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. त्याप्रसंगी आपल्यामध्ये आमचे ज्येष्ठ नगरसेवक शिवाजी गांगुडे, अमोल गांगुडे, हेमंतप्पा धात्रक, आमचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष रंजनभाऊ ठाकरे, स्वातीताई भामरे, आमचे विनोद येवलेकर आणि सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी उपस्थित आहे आणि नागरिक देखील मोठ्या संख्येने ह्याचा लाभ घेत आहेत.
नगर येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. महात्मानगर येथील युवक कार्यकर्ते अमोलजी गांगुर्डे यांच्या प्रयत्नातनं आरोग्य शिबिर येथे आज घेण्यात रक्त चाचणी तपासण्या तपासणी दातांची पूर्ण साठी शिबिर एम ए हे शिबिर आज सक्सेस झालेलं आहे.
शिवाजी अण्णा भाऊ गांगुर्डे आणि अमोल भाऊ गांगुर्डे यांचे खूप मनापासून अ, अभिनंदन. त्यांच्यामुळे ना हे शिबिर सक्सेस झालं. आमच्यासारख्या लेडीजला शक्यतो घरातून निघणं अशक्य असतं अशा गोष्टींसाठी तरी, पण त्यांच्यामुळे ही मोहीम खूप चांगली झाली आणि आमच्यासारख्या लेडीजला चांगलं हेल्थ कॉन्शियस असं हे भेटलं. त्याच्यामुळे त्यांचे खूप खूप मनापासून आभार.
आणि आम्हाला
आणि चांगल्या पद्धतीने शिबिर पा झालेली आहे. अ, सगळे व्यवस्थित टेस्ट हे करताय. अ, कोणाचीच अशी हे नाही, जे प्रश्न विचारले, जी क्युरी असेल ती त्यांचे व्यवस्थित समाधान करून देत आहे. त्याच्यामुळे अ, एकदमच खूप असं मनापासून खूप छान वाटलं ते. त्याच्यामुळे त्यांचे परत एकदा मनापासून आभार.
श्रीयुत गांगुर्डे काका आणि अमोल अमोल दादा यांनी जे शिबिर आयोजित केलं आणि हे शिबिर एम एन जी एल आणि समर्थ युवा फाउंडेशनतर्फे त्यांचं आयोजन होतं, तर त्याचा आम्हाला अगदी निस्वार्थपणे छानपैकी लाभ घेता आला. त्या त्यासाठी मी त्यांचे फार फार आभार मानते. आणि आम ह्या एरियातल्या सर्वच लेडीजला त्याचा छान फायदा झाला. स स्टार्टिंगला त्यांनी आमचं रजिस्ट्रेशन करून घेतलं, त्याच्यानंतर आमचा बी पी चेक केला, नंतर तो पण चांगल्या पद्धतीने केला. नंतर आमचं ब्लड ब्लड रिपोर्टसाठी ब्लड रिपोर्ट देण्यासाठी ब्लड काढून घेतलं, H B A one C वगैरे शुगरसाठी, तेही चांगल्या पद्धतीने क कार्य केलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गाडीमध्ये गेलो. त्याच्यानंतर गाडीमध्ये आमची डोळे तपासणी केली. डोळे तपासणीनंतर ज्यांचा नंबर असेल त्यांना लिहून दिला, काय प्रॉब्लेम आहे तुमच्या डोळ्यांमध्ये तेही सांगितलं. त्याच्यानंतर दातांची तपासणी केली, दातांमध्ये काय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला काय करावं लागेल, याची काळजी कशी घ्यायची ते त्याचंही आम्हाला मार्गदर्शन चांगल्या रीतीने केलं. त्याच्यानंतर लेडीजसाठी जे मॅमोग्राफी होतं तेही चांगल्या पद्धतीने छानपैकी व्यवस्थित तपासणी केली. हे सगळं काही व्यवस्थित, सगळ्या टेस्ट व्यवस्थित रित्या त्यांनी पार पाडल्या, त्याबद्दल त्यांचे फार फार आभारी आहे. आणि त्यानिमित्ताने आम्ही आमच्या टेस्ट केल्या, असं आम्ही जातही नाही घराच्या बाहेर स्वतःच्या हेल्थसाठी, तर त्यांनी आमच्या हेल्थची काळजी घेतली. परमेश्वर करो त्यांना असंच यश लाभो आणि अशाच योजना त्यांनी वारंवार पार पाडाव्यात ही माझी अपेक्षा.
चे नगरसेवक माननीय श्री शिवाजी गांगुर्डे आणखीन त्यांचा मुलगा अमोद गांगुर्डे यांनी महात्मा नगर येथे रक्त आपलं वैद्यकीय मोफत तपासणी हे घेतलेले. हा अत्यंत चांगला उपक्रम आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांना याच्यामुळे खूप फायदा होईल आणि हे त्यांच्या या उपक्रमाला आमच्या हार्दिक शुभेच्छा आणि असंच कार्य पुढे घडत राहो. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.